सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आम्ही मंत्रमुग्ध आर्ट्सतर्फे सदाबहार मराठी गाण्यांचं हे पुष्प घेऊन आलो आहोत. कार्य आरंभी गणेशा तुझ शारदे नमन, तुझ्या कृपा कटाक्षाने मुग्ध होवो सारे जण.
गंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, गतजन्मीची खूण सापडे ओळखले का मला.
मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे. हो मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे.
या कार्यक्रमात एक नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे. आज आमच्या या कार्यक्रमात दोन स्त्रिया म्हणजे प्रीती आणि ललिता हा अभंग गाणार आहेत.
निराकार तो निर्गुण ईश्वर जसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा राजा पंढरीचा.
त्याने राजांचा हिंदू राज्य स्थापन करण्याचा निश्चय अजून पक्का झाला. जीवाभावाचे साथीदार मिळवले, स्वराज्याची शपथ घेतली, गनिमी कावा आणि कूटनीतीचा वापर करून शून्यातून स्वराज्य उभे केले. आणि म्हणूनच स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या भूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीचा साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा.